नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, पारू म्हणजे शरयू सोनवणे. पारू मालिकेतील पारू म्हणजे अभिनेत्री शरयू सोनवणे यांच्या पतीचे नाव जयंत लाडे आहे आणि ते चित्रपट निर्माता आहे. भावना म्हणजे अक्षय देवधर. लक्ष्मी निवासमधील भावना म्हणजे अभिनेत्री अक्षय देवधर यांच्या पतीचे नाव हार्दिक जोशी असून ते सुद्धा अभिनेते आहे. जान्हवी म्हणजे दिव्या पुगावकर. लक्ष्मी निवासमधील जान्हवी म्हणजे अभिनेत्री दिव्या पुगावकर यांच्या पतीचे नाव अक्षय घरट आहे आणि ते फिटनेस मॉडेल आणि कोच आहे. शिवा म्हणजे पूर्वा कौशिक. शिवा मालिकेतील शिवा म्हणजे अभिनेत्री पूर्वा कौशिक यांच्या पतीचे नाव अमोघ फडके आहे आणि ते मराठी नाटक क्षेत्रात कार्यरत आहे. अंबिका म्हणजे प्रतीक्षा शिवणकर. तुला जपणार आहे मालिकेतील अंबिका म्हणजे अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर यांच्या पतीचे नाव अभिषेक साळुंके आहे आणि ते डॉक्टर आहे. अक्षरा म्हणजे शिवानी शिवानी रांगोळी. तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेतील अक्षरा म्हणजे अभिनेत्री शिवानी रांगोळे यांच्या पतीचे नाव विराजस कुलकर्णी आहे आणि ते सुद्धा मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहे. तर लीला म्हणजे अभिनेत्री वल्लरी विराज. जुनी तुळजा म्हणजे अभिनेत्री दिशा परदेशी. नवीन तुळजा म्हणजे अभिनेत्री मृण्मयी सावली म्हणजे अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि मीरा म्हणजे अभिनेत्री महिमा म्हात्रे या सध्या तरी अविवाहित आहेत. तुम्हाला यापैकी कोणत्या अभिनेत्रीचा अभिनय आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.